हे विशाल, ऑर्डर लाव, कस्टमर आहे.
हा दादा. हो हो. दादा, तिथं दुसऱ्या पोराला ऑर्डर लावायला लावता काय? माझ्या शेजारचं पोरगा आहे तिथं, मी वेटर म्हणून जाईन तर चांगलं नाही वाटत.
मग इथं काय तू मालक आहेस काय? वेटरच आहेस ना? चल जा.
बरं बरं, जातो.
अरे का रे बा विशाल, तू कसा काय इथं?
ए दादा, हे शिक्षण कमी झालं त्यामुळे काही जॉब मिळत नाही म्हणून हेच काम करतो.
मग तू ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स कर ना.
Graphic designing?
याच्यात काही जास्त शिक्षणाची गरज नाही. योगीराज ॲडव्हर्टायझिंग, जिथे तुला ग्राफिक डिझायनिंग, Album designing आणि प्रिंटिंगच्या सगळ्या टेक्निक्स ह्या बारकाव्याने आणि डिटेल पद्धतीने शिकवल्या जातात. इथून बरेचसे पोरं शिकून गेलेले आहे आणि त्यांनी स्वतःचा व्यवसाय पण चालू केलेला आहे आणि काही पोरं वेगवेगळ्या कंपनीत चांगल्या पोस्टवर जॉबला सुद्धा लागलेले आहे. 45 दिवसांचा कोर्स आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतींमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेलेच आहे.